तर आता आपण बघणार आहोत की मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये एक्सेल फाईल, फक्त फॅट आणि टोटल सॉलिडचा रेट चार्ट आपण कशा प्रकारे तयार करू शकतो.
तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला दरपत्रकमध्ये यायचं आहे. दरपत्रकमध्ये आल्यानंतर गाईचा रेट चार्ट बदलायचा आहे की म्हशीचा रेट चार्ट बदलायचा आहे, तसं तुमच्या पद्धतीने तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी गाईचा रेट चार्ट बदलणार आहे, तर मी गाय सिलेक्ट केलेली आहे. तर गाय सिलेक्ट केल्यानंतर बदल करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बदल करा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला दर चार्ट स्वरूप म्हणजे दरपत्रक स्वरूप आपल्याला प्रति फॅट SNF point दाखवत आहे. तर प्रति फॅट SNF point या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला 1 नंबरला एक्सेल फाईल म्हणून हे ऑप्शन दिसून येते. या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर एक्सेल फाईल निवडण्यासाठी टॅप करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपलं फाईल मॅनेजर आपल्यासमोर ओपन होऊन येतं. तर याला 3 आडव्या लाईनींवरती क्लिक करून रिसेंट या ऑप्शनवरती यायचं आहे. तर इथे आपल्याला आपले फाईल मॅनेजरमधले जे काही फाईल असतील ते आपल्याला इथे दिसून येतात. तर यापैकी जो पण आपला रेट चार्ट असेल तो सिलेक्ट करायचा आहे. जसं की मी वरचा हा सिलेक्ट करत आहे. तर याला सिलेक्ट केल्यानंतर
तुम्ही सॅम्पल फाईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून डाउनलोड करू शकता.
तर अशा प्रकारे तो रेट चार्ट आपल्याला दिसून येतो, तुम्ही बघू शकता. तर एक्सेल फाईल सिलेक्ट केल्यानंतर याला आपल्याला सेव्ह करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये एक्सेल फाईल अपलोड करू शकतो. आता आपण बघणार आहोत की मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण फक्त फॅटवरती रेट चार्ट कशा प्रकारे सेट करू शकतो. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला दरपत्रक या ऑप्शनमध्ये यायचं आहे. दरपत्रकवरती क्लिक केल्यानंतर आपण जर का म्हशीचा बनवणार असणार रेट चार्ट तर म्हैस सिलेक्ट करायचं आहे. अगर गाईचा बनवणार असला तर गाय सिलेक्ट ठेवायचं आहे. तर मी गाईचं तुम्हाला बनवून दाखवत आहे, तर मी गाय सिलेक्ट ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बदल करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बदल करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे फॅट प्लस SNF दिसतोय, जो की आपल्याला फक्त फॅटवरती बनवायचा आहे. तर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे फक्त फॅट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर दरपत्रक स्वरूप प्रति फॅट SNF point असं लिहून येते. तर दरपत्रक स्वरूपमध्ये आपल्याला प्रति किलो दर हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर फॅट स्टेप आणि प्लसचं चिन्ह आपल्याला दिसून येते. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला पासून पर्यंत म्हणजे कमीत कमी फॅट आणि जास्तीत जास्त फॅट आपल्याला इथे टाकायचा असतो. जसं की मी तुम्हाला उदाहरणार्थ 2.5 मी कमीत कमी फॅट ठेवला आहे आणि जास्तीत जास्त मी 50पर्यंत ठेवला आहे. तर तुम्हाला 10 0 9 0 8 0पर्यंत ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने इथे त्या पद्धतीने शेवटचा फॅट आपण टाकू शकतो. तर ते झाल्यानंतर आपल्याला इथे दर टाकायचा असतो. जसं की 7 रुपये 50 पैसे, 8 रुपये किंवा 8 रुपये 10 पैसे, आपल्याला जसा रेट चार्ट सेट करायचा आहे तर तो दर आपल्याला इथे टाकायचा असतो. जसं की मला 7 रुपये 50 पैसेच्या हिशोबाने दर टाकायचा आहे तर मी इथे 750 टाकलेलं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला ठीक आहे म्हणायचं आहे. तर ठीक आहे म्हटल्यानंतर बघा आपला रेट चार्ट इथे तयार झालेला जो दिसतोय आपल्याला, आणि त्याला चेक करून आपण इथून त्याला सेव्ह करू शकतो.
तर तुम्ही बघू शकता आपला 7 रुपये 50 पैसे या दराने रेट चार्ट सेट झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण रेट चार्ट सेट करू शकतो. तर आता आपण बघणार आहोत TSचा रेट चार्ट आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये कशा प्रकारे तयार करू शकतो. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला सर्वात आधी दरपत्रक या ऑप्शनमध्ये यायचं आहे. या ऑप्शनमध्ये आल्यानंतर जसं की आपल्याला गाईचा रेट चार्ट बनवायचा आहे तर गाय सिलेक्ट करायचं आहे, म्हशीचा बनवायचा आहे तर म्हशी सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्या हिशोबाने आपण सिलेक्ट करून बदल करा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बदल करा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला दरकाट स्वरूप टोटल सॉलिड इथे दाखवत आहे. तर इथे दुसरं कुठलं ऑप्शन असल्यास त्याला क्लिक करून आपल्याला टोटल सॉलिड हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला टोटल सॉलिड स्टेप म्हणून इथं दाखवत आहे. तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर कमीत कमी फॅट, जास्तीत जास्त फॅट, कमीत कमी SNF, जास्तीत जास्त SNF आणि TSचा जो आपला दर असणार आहे तो आपल्याला इथे टाकायचा असतो. जसं की मी तुम्हाला एक डेमो म्हणून दाखवत आहे की कमीत कमी फॅट माझा 2.5 मी गाईमध्ये ठेवला आहे, जास्तीत जास्त फॅट माझा 5.0 असणार आहे, कमीत कमी SNF मी 7.5 ठेवलेला आहे आणि जास्तीत जास्त SNF 9.0 आणि 270 TSचा मी रेट चार्ट बनवत आहे. तर या सगळ्या स्टेप्स आपल्या हिशोबाने आपण टाकल्यानंतर इथे ठीक आहे आपल्याला असं म्हणायचं आहे. तर तुम्ही बघू शकता समोर रेट चार्ट तयार झालेला आहे आपला 270 TSने. तर अशा प्रकारे मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण टोटल सॉलिड म्हणजेच TSचा रेट चार्ट सेट करू शकतो. स्टेप कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला सेव्ह या ऑप्शनला क्लिक करून होय म्हणायचं आहे, तर तो रेट चार्ट आपला सेट होऊन जाणार. धन्यवाद.
Mobile dairy software download करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.